नमस्कार मित्रांनो, सर्वात आधी तुमचं मनापासून स्वागत आहे आपला हिंद केसरी पेडगाव या मैदानामध्ये. आणि आज या मैदानामध्ये खूप सारे बैल आपल्याला पलताना दिसतील, नामांकित बैल आणि खरोखर गोरगरिबांची बैल सुद्धा आपल्याला इथं पलताना दिसतील. तर चला बघूया कुठली कुठली बैलं आल्यात, कारण मी आता पोचलोय आणि तुम्हाला थोडं काय अपडेट येतोय मी. तर भेटूया आपण व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बकासुर गेलाय पाठी दाखवण्यासाठी आणि इथं या साईडला तुम्ही बघू शकता ना, बकासूरसाठी जागा बनवण्यात येत आहे आणि ती कुठं जागा बघण्यासाठी पण तुम्ही बघू शकता किती सारी लोक जमल्यात. आणि खरोखर एक आणि या साईडला बकासूरची गाडी आलेली आहे. आता बकासूर आपला गेलाय फाटी दाखवण्यासाठी, थोड्या टायमामध्ये इथं पोहोचतोय.
आपल्याला तीन फेऱ्या पाळायच्यात, परत उद्या तीन फेऱ्या पाळायच्यात, त्यामुळे बैलाला विश्रांती भेटली पाहिजे, पब्लिकने सहकार्य केलं पाहिजे थोडंसं.
सगळी रेकॉर्ड तोडले ती, फक्त आता एवढं रेकॉर्ड तोडावं असं अख्ख्या महाराष्ट्राचं भारताचं म्हणणं आहे.
हो.
आणि आज ते पांडुरंगाची माळ आहे गळ्यात, शंभर टक्के पूर्ण करावं असं मी अं, व्हिडिओच्या माध्यमातून म्हणतो. आणि बैल आलेला आहे, चला सगळेजण बाजूला.
लाडका सबंध हिंदुस्थानचा लाडका, महाराष्ट्राची आणबान शान असणारा दशम हिंद केसरी बकासुर, जनतेच्या मनातील हिंद केसरी मैदान म्हणून ज्या मैदानाची ओळख आहे ते मैदान म्हणजे पेडगावकरांच्या मैदानामध्ये दाखल झालेलं आहे.